आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे या मराठी वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. परभणी मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली न काढल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बेताल वक्तव्य केल्याबद्दल मंत्री छगन भुजबळ आणि नारायण राणे यांची तिरडी काढून निषेध नोंदवण्यात आला. परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात चक्काजाम आंदोलन सुरू होते आणि या आंदोलनादरम्यान मराठा आंदोलकांनी या तिघांची तिरडी काढून या तिघांविषयी प्रचंड रोष व्यक्त करण्यात आला. तिघांच्या विरोधात प्रचंड नारेबाजी करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राहुल धबाले, परभणी.
कोण म्हणतंय देत नाही? या सरकारचं करायचं काय? या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय?